स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तुमच्या सगळ्यांच्या इच्छा, आकांक्षा, स्वप्न पूर्ण होऊ द्या ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात सुरू करण्यापूर्वी एकच मला तुम्हाला सांगायचंय की ज्यांना पुढे आयुष्यात खरंच सुखी व्हायचंय, टेन्शन, डिप्रेशन या सगळ्यातून बाहेर पडायचंय, कुठंतरी आपली स्वप्न ध्येय पूर्ण करायची आहेत ना, त्यांनीच हा व्हिडिओ बघा, बाकीच्यांनी बघू नका. कारण उगीच व्हिडिओ बघून तुमचा टाइम वेस्ट करू नका. आणि काय होतं, काहींना गोष्टी पटतात, काहींना नाही पटत. मग ज्यांना पटतायत ना त्यांनीच व्हिडिओ बघत जावा, बाकीच्यांनी नाही बघितले तरी चालतील. मला असं सांगायचं होतं तुम्हाला की माझा व्हिडिओ बघितल्यानंतर ना एक 5 मिनिटांना वेळ काढायचा, निवांत रिलॅक्स बसायचं. 2024 या वर्षात, आता 10 दिवसांनी 2025 वर्ष लागणार आहे. 2024 या वर्षात आपण पूर्ण वर्षभरात काय केलं हे फक्त ना एका वहीत लिहून काढायचं. तुमच्या लक्षात येईल की तुम्ही या पूर्ण वर्षभरात नक्की काय काम केलं, तुमचा वेळ कुठे घालवला, कोणासोबत घालवला, त्यातून तुम्हाला काय मिळालं, का पूर्ण वर्ष तुम्ही सगळं दुसऱ्यांसाठीच घालवलं, स्वतःसाठी किती जगला. आपण जो आपला वेळ एक पूर्ण वर्ष घालवलंय त्यातून आपण काय शिकलो, का पूर्ण वर्षभर नुसतंच टेन्शन डिप्रेशनमध्ये राहिलो, का एखादा आपण बघितलेलं स्वप्न पूर्ण केलं, हे ना फक्त थोडक्यात लिहून काढायचं आणि पाठीमागचा ना एका वर्षाचा पूर्ण भूतकाळ आठवायचा. तुमच्या बऱ्याच गोष्टी लक्षात येतील की तुम्ही किती वेळ आणि कुठे आणि कोणासोबत किंवा कोणतं काम करण्यात वेस्टेज घालवला हे तुमच्या लक्षात येईल. ठीक आहे, जर तुम्ही जो वेळ घालवला त्यातून जर तुम्हाला चांगलं मिळालं असेल तर चांगलीच गोष्ट आहे, पण मिळालं नसेल ना तर मग विचार करण्यासारखी गोष्ट आहे. ठीक आहे, आता खचून जायचं नाही, झाले असतील चुका, गेला असेल वेळ वाया, पण आता आपल्याकडे या वर्षातील 10 दिवस शिल्लक राहिलेत. या 10 दिवसात आपण काहीतरी पुढल्या वर्षासाठी तयार होऊया, काहीतरी असे स्वतः नियम स्वतःला लावून घेऊया. आपण दुसऱ्यांना नियम सांगत असतो, आपल्या मुलांना, घरातल्यांना सांगत असतो, त्याच्याऐवजी आपण आपल्या स्वतःमध्ये बदल करूया. नक्की 2025 मध्ये तुम्ही यशस्वी होणार आणि टेन्शन डिप्रेशन तुमच्या आयुष्यात नावाला सुद्धा उरणार नाही. यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं टाइम मॅनेजमेंट. टाइम मॅनेजमेंट तुमचं योग्य असेल ना तर तुम्हाला कधीच वाट्याला कोणतंच टेन्शन, दुःख, त्रास, अडचणी अजिबात वाट्याला येणार नाही. आता ते कसं काय ते तुम्हाला मी सांगते. बघा, पूर्ण वर्षभर सगळ्यांना म्हणजे सगळ्यांच्यासाठी सारखेच दिवस असतात, सारखेच तास असतात, पण काय होतं माहीत आहे, आपण कधीच टाइम मॅनेजमेंट करत नाही. आणि आपल्या बरोबर जे काही असतात ना, बरेच जण असे असतात की पूर्ण टाइम मॅनेजमेंट करून आपल्या कामाचं शेड्यूल बनवतात आणि ते आपल्या पुढे निघून जातात. बऱ्याच वेळेला असं होतं की पाठीमागचे आपल्या पुढे निघून जातात, आपण मात्र आहे तिथेच राहिलेलो असतो. आपल्याला बऱ्याच वेळेला काही फरक पडत नाही, का तर आपण असं सुरक्षित असतो, आपल्याला कशाचं काही हे नसतं. आणि मग बऱ्याच वेळेला आपण एखाद्याला कुणाला बघतो यशस्वी झालेलं किंवा तो पुढे गेला, ती पुढे गेली असं बघतो, त्यावेळेला आपल्याला असं वाटतं अरे मी सुद्धा हे करायला पाहिजे होतं, मी सुद्धा ते करायला पाहिजे होतं.
तुम्ही विचार करा, ज्यावेळेला आपण आपल्या आईवडिलांच्या माहेरी होतो त्यावेळेला आपण किती स्वप्न बघितलेलं, मी हे करेन ते करेन. ठीक आहे, लग्न झालं, मुलं झाली, संसारात गुंतून गेलो, मग आपण आपल्या स्वप्नांच्याकडे कधीच लक्ष दिलं नाही. आपल्या आईवडिलांनी आपल्यासाठी काय बघितलेलं ते सुद्धा आपल्या लक्षातून गेलं. आयुष्य एकदाच आहे, ठीक आहे, आतापर्यंत गेली वर्ष म्हणजे बरीच वर्ष वाया गेली, पण आता नाही ना घालवायचं. त्यासाठी ना मी तुम्हाला काही थोडक्यात टिप्स सांगणार आहे, त्या तुम्ही त्या टिप्सनुसार तुम्ही त्याचा प्रयत्न करा, तुम्ही नक्कीच यशस्वी व्हाल. सगळ्यात महत्त्वाचा असा प्रश्न सगळ्यांना पडला असेल की आता काय करायचं टाइम मॅनेजमेंट करून. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला 2025 मध्ये तुम्हाला पहिल्यांदा काहीतरी तुम्हाला बनायचंय किंवा एखादं स्वप्न घ्या, एखादं ध्येय घ्या किंवा तुम्हाला काहीतरी शिकायचंय, हे पहिल्यांदा मनात काहीतरी असं तुम्ही निश्चय करा, तरच तुम्ही पुढे जाऊ शकता. उगीच टाइमपास म्हणून काहीच काम करू नका. बघा, जोपर्यंत तुमच्या आतून येत नाही ना तोपर्यंत तुम्ही काही करू शकत नाही. मी कितीही सांगितलं ना तरी तुम्ही काही करू शकणार नाही, पण जेव्हा तुमच्या अंतर्मनाला कधीतरी ठेच लागेल ना त्याच वेळेला तुम्ही पुढे जाल. आणि कधी जाल माहिती आहे, तुमच्या आजूबाजूचे ज्या वेळेला खूप पुढे निघून गेलेले असणार आणि तुम्हाला एकटेच टाकून गेलेले असतील ना त्यावेळेला या गोष्टी तुम्हाला जाणवतील, तोपर्यंत अजिबात जाणवणार नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही काहीतरी ध्येय ठरवा की मला हे करायचंय, मग ते मला शिकायचंय, मग आता त्याच्यासाठी आपल्याला वेळ लागतो. ठीक आहे, आज रात्री रोज रात्री काय करायचं, संध्याकाळी झोपायच्या आधी आपलं उद्याचं पूर्ण दिवसाचं शेड्यूल बनवून ठेवायचं. आता आपण महिला, आपला महिला वर्गांचा प्रश्न की आपल्याला घरातील कामं, जेवण हे आपल्याला करावंच लागणार आहे, त्यातून आपल्याला सुटका आहे का नाही. कितीही काही केलं तरी घरातली कामं आहेत, जेवण आहेत, पण आता एवढ्या वर्षाचा आपला जेवणाचा अनुभव, आता तुम्ही सकाळी 6 वाजल्यापासून 11 वाजेपर्यंत जर जेवण करत असाल तर मग अवघड होऊन जाईल, कारण तुम्ही मग कधीच वेळ काढणार नाही स्वतःसाठी. तुम्ही आतापर्यंत तेच केलं की सगळं म्हणजे भरपूर वेळ वाया घालवला असेल, पण माझा व्हिडिओ बघितल्यानंतर कमीत कमी 10 ताईंना तरी पटेल असं मला वाटतंय. काय करायचं संध्याकाळीच ना, उद्या आपल्याला काय काय काम करायचंय, थोडक्यात काय जेवण किती वेळात बनवायचंय, कोणतं जेवण बनवायचंय, नंतर मुलांची शाळा असेल, अभ्यास घ्यायचा असेल, असं आपलं जे काही ठरलेलं असतं ना काम ते की नाही, फक्त मी म्हणत नाही प्रत्येक काम लिहा, फक्त असं 6 ते 9 या वेळेत मला स्वयंपाक करायचा आहे, 9 ते 11 या वेळेत मला घरातील सगळं आवरून सगळं व्यवस्थित हे करायचंय, असं म्हणजे ना 2-2 3-3 तासाचं ना असं टायमिंग लिहायचं आणि त्याच्या पुढे तुम्ही कोणतं काम करणार आहे ते लिहायचं. आणि जर तुम्हाला आता एखादं शिकायचं, आता बऱ्याच ताईंना यूट्यूबमध्ये यायचं आहे, त्यांना एडिटिंग हे ते शिकायचं आहे, ठीक आहे, तुम्ही वेळ काढा ना. आणि असा वेळ काढायचा ना ज्यावेळेला आपलं मन फ्रेश पाहिजे, आपली बॉडी रिलॅक्स पाहिजे. उगीच दुपारी झोपायचं, आता आपण घरी असतो त्यामुळे 2 ते 4 हा वेळ सर्रास सगळ्यांचा झोपायचा टायमिंग असतं. यावेळेस जर तुम्ही एखादं एडिटिंगचं काम घेतलं किंवा एखादं असं म्हणजे ज्या कामाचा तुम्हाला कंटाळा येतो ते जर काम हातात घेतलं तर त्यावेळी तुम्हाला झोपच येणार, तुम्ही कितीही फोकस केला तरी होणार नाही. हेच तुम्ही 11 ते 1 किंवा सकाळी 9 ते 10 या वेळेत तुम्हाला म्हणजे त्यावेळी तुम्ही एकदम फ्रेश असता, माइंड छान असतं, काही जास्त विचार नसतात. यावेळेला जर एखादं काम तुम्ही हातात घेतलं, काहीतरी शिकायला घेतलं तर तुम्ही नक्की त्यात success होणार.
पूर्ण आज रात्री ना पूर्ण दिवसभरात आपल्याला काय करायचं आहे ते ठरवायचं. याचा होतो आपली ना रात्री अशी ना शांत झोप लागते, रिलॅक्स लागते, कारण आपल्याला माहिती आहे उद्या उठून मला काय करायचं आहे. पण बऱ्याच वेळेला असं होतं की आपल्याला माहितीच नसतं उद्या उठून काय करायचंय. मग आपल्याला खूप टेन्शन येतं, सकाळी उठल्या उठल्या अरे जेवणाला काय बनवू, कसं आवरू, आता खूप वेळ झाला, आत्ताशी तर आता 7 वाजलेत, माझं कसं होणार. म्हणजे सकाळपासून आपण निगेटिव्ह विचार विचार करत राहतो आणि इथून सुरुवात किचनमध्ये गेल्यावर सुरुवात की जेवणाला आता काय बनवू, यातच आपण 1 तास घालवतो, नाश्ता काय बनवायचा, हे सगळं ना आदल्या रात्री प्लॅनिंग करून ठेवायचं. आणि मग त्यामुळे काय होतं, सकाळचा तुमचा ना विचार करण्यात वेळ जात नाही, रात्री तुम्हाला शांत झोप लागते आणि तुमच्या बॉडीला एक म्हणजे मन असं एक तुम्हाला आतून संकेत देत असतं की नाही की उद्या आपण आपल्या कामाचं एवढं वेळेत नियोजन केलंय आणि एवढं काम आपल्याला या वेळेत करायचंय, त्यामुळे दुसऱ्या दिवशी तुम्ही सकाळी त्या वेळेतच उठणार. उठल्यानंतर तुम्हाला माहिती आहे की तुम्हाला काय काम करायचंय, तुम्ही ती एक लिस्ट डोळ्या खालून घालवायची की हा मला एवढं एवढं काम करायचं आणि त्यानुसार ना सुरुवात करायची. बघा, काम करताना ना एक गोष्ट लक्षात घ्यायची की एका वेळी एक काम करायचं. आता तुम्ही किचनमध्ये गेलाय ना तर किचनमधलं सगळं जेवणाचं काम आवरायचं, एकदा कपडे भांडी करायला घेतले असं म्हणजे ना एका वेळी एक काम करायचं आणि आपल्याला जे काम करायचंय, जे आपण ठरवलंय ना त्याच्यासाठी वेळ काढायचा आहे ना, मग ते एकदाच बसायचं. म्हणजे काय होतं, आपलं असं लक्ष लागतं त्या कामात. नाहीतर असं होतं की आता माझं मशीनचं, मी मशीनवर बसल्या ब्लाऊज शिवता शिवता माझं अर्ध लक्ष किचनमध्ये की भाजी ठेवली, भाजी तर करपली नसेल ना, आणि इकडं मशीनवर ब्लाऊज शिवता, मग असं होतं ना. मग काय करायचं, तुमचं कोणतंही काम असू द्या, एका वेळी एक काम करायचं आणि ते म्हणजे आपलं काय होतं मग काम पण व्यवस्थित होतं आणि बाकीचं कशाचं टेन्शन नसतं आणि एक मनाला समाधान पण मिळतं की माझं एक आता काम पूर्ण झाले, राहिलेलं दुसरं काम आहे ते पण लगेच पूर्ण होईल. म्हणजे असं तुम्ही ना कामाचं तुमच्या ना असं व्यवस्थित प्लॅनिंग करा. काही कामं अशी आहेत की जे आपल्याला करावीच लागणार आहेत, ठीक आहे. अशी काही कामं असतात की ती आपली मुलं सुद्धा करू शकतात, घरातली माणसं सुद्धा करू शकतात, त्यांना सुद्धा थोडीफार सांगा की तुम्ही हे काम करा. नंतर असं दिवसभरात आपलं काम चालू असतं ना, त्यावेळेला जेव्हा वेळ मिळेल ना त्यावेळेला आपण जे लिस्ट बनवले ना त्याच्यावर एक नजर टाकायची की आपण ज्या लिस्टप्रमाणे चाललोय ते व्यवस्थित आहे का, म्हणजे कमी जास्त होते का. ठीक आहे, कमी जास्त टायमिंग होऊ द्या, पण तुम्ही एक सवय लावा स्वतःला. जोपर्यंत तुम्ही काही सवय स्वतःला लावत नाही ना तोपर्यंत तुम्ही नाही म्हणजे नाही पुढे जाणार. आणि कोणतंही काम करा, तुम्ही एखादं काम हातात घेतलं ना त्यावेळेला मोबाईलचं नोटिफिकेशन पूर्ण बंद ठेवायचं. एखाद्याला जर तुमच्याकडे इमर्जन्सी काम असेल तर तो स्वतःहून फोन करेल, त्यासाठी वारंवार व्हॉट्सअप, फेसबुक, इन्स्टा चेक करायची गरज नाही. यानंतरची गोष्ट येते ती म्हणजे तुम्ही तुमचा वेळ शेजाऱ्यांशी गप्पा मारण्यात, फोनवर किंवा अदर व्यक्तींशी किती वेळ घालवताय यावर सुद्धा डिपेंड आहे. उगीच काही कारण नसताना रोज तासन तास जर तुम्ही गप्पा मारत बसलाय तर हा सुद्धा तुमचा टायमिंग वेस्टेजच आहे ना. ठीक आहे, मी म्हणत नाही बोलू नका, बोला, पण त्याला सुद्धा काहीतरी लिमिट ठेवा. कारण आपलं काय होतं, आपण एखाद्याशी गप्पा मारत उभं राहिलो की जवळजवळ एक तास कसा गेला हे आपल्याला समजत नाही. त्यामुळं ठीक आहे, तुम्ही कोणतंही असं कोणाशी गप्पा मारताना किंवा कोणाशी फोन वर बोलताना जेवढ्याच तेवढं बोला, जेवढं कमी बोलता येईल ना तेवढं कमी बोला. कारण तुम्हाला बघा काहीतरी बनवायचं आहे ना तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या कामावर फोकस ठेवायचा. जेवढं होता होईल तेवढं कामावर फोकस ठेवा, तुम्हाला स्वतःसाठी वेळ मिळेल. शिवाय तुम्हाला एखादं काम करायचं असेल ना त्यासाठी सुद्धा वेळ मिळेल. आणि यूट्यूबवर ज्यावेळेला तुम्ही बऱ्याच वेळेला आपण असं बघतो सोशल मीडियावर आपण एवढा टाइम वेस्टेज करत असतो ना, आणि काय मिळतं हो तुम्हाला? म्हणजे मला असं तुम्हाला हे करायचं नाही, मी पण बघते, पण असे व्हिडिओ बघा की ज्यातून तुम्हाला काहीतरी मिळालं पाहिजे, काहीतरी. कारण तुम्ही तुमचा वेळ तिथे लावताय. आता ठीक आहे, मी म्हणत नाही तुम्ही माझे व्हिडिओ बघताय ना, तुम्हाला काहीतरी शिकायला मिळालं पाहिजे या व्हिडिओतून, तेच व्हिडिओ तुम्ही बघा. नाही ना, आता माझ्या एखाद्या व्हिडिओतून, आता जे यूट्यूबचे व्हिडिओ आहेत, यूट्यूब संदर्भात टिप्स असतात, काही ताईंना नाही त्याचा उपयोग, नाही बघायचे, सोडून द्यायचं. पण ज्यांना उपयोगी आहेत ते बघतील ना. असं दिवसभरात तुम्ही मला विचार करा, आपण कितीतरी व्हिडिओ बघत असतो, पण त्या व्हिडिओतून काय शिकतो? खरंच काही शिकण्यासारखे असेल ना तेच व्हिडिओ तुम्ही बघा. दिवसभरात आपण किती काम केलंय हे रोज संध्याकाळी ना लिहून ठेवायचं, त्यावरून आपल्याला अंदाज येतो की आपण किती वेळ आपल्या कामासाठी घालवला, घरातल्या कामासाठी घालवला, स्वतःसाठी किती वेळ दिला. ज्या दिवसभरात जो वेळ असतो ना त्यातील एक तास स्वतःसाठी काढायचा. कशासाठी? तुमचं काही जे असेल ना, कोणाला पुस्तक वाचायला आवडत असेल, कोणाला गाणी म्हणायला आवडत असेल, किंवा तुम्हाला कथा कविता काहीतरी लिहायला आवडत असेल ना, ते काहीतरी करा. किंवा मस्त छानपैकी बाहेर गार्डनमध्ये चालायला जावा, किंवा असं बाहेर थोडंसं चालून या, काहीतरी तुमचं असं जे बॉडी आहे ना त्याला रिलॅक्स करायला शिका. तुम्हाला कशात आनंद मिळतो काहीतरी. आता हे बघा, टेन्शन हे तर आपल्याला असतातच, पण हे सुद्धा एक तास ॲक्टिव्हिटी करा, तुम्हाला कळेल तुमच्यामध्ये किती फरक पडतोय ते. जेवढं होता होईल ना तेवढं तुम्ही टाइम मॅनेज करायला शिका. ज्यावेळेला आपण असं टाइम मॅनेज करतो, म्हणजे व्यवस्थित टायमिंगनुसार चालत असतो ना, त्यावेळेला एखाद्या गोष्टीचं आपल्याला टेन्शन येत नाही. आपलं शेड्यूल ठरलेलं असतं ना, त्यावेळेला एखादी गोष्ट वेळेत जरी पूर्ण नाही झाली तरी तुम्हाला तेवढा कॉन्फिडन्स येतो की नाही, मी ह्या 10 मिनिटात करू शकते. म्हणजे हे सगळं कधी कधी होतं, ज्यावेळेला आपल्याकडे व्यवस्थित तसा दिवसाचं शेड्यूल असेल तर. आता आपण बऱ्याच वेळेला बघतो, आपलं काय सकाळी म्हणजे रात्री झोपायचं, सकाळी उठल्यानंतर आपली सुरुवात, हां भाजी काय बनवायची, नाश्ता काय बनवायचा, हे काय करायचं, ते काय, पूर्ण दिवस यातच जातो. त्यामुळे ना मला तुम्हाला खूप मनापासून सांगायचं आहे, 2025 येते, आत्तापर्यंतची वर्ष आपण वेस्टेज घालवली, आता ह्या 2025मध्ये आपण स्वतःला कुठेतरी सिद्ध करून दाखवूया.
ठीक आहे, ज्यांच्यापासून आता मी म्हणत नाही तुम्ही लोकांना वेळ देऊ नका, द्या, पण त्यांच्यापासून तुम्हाला काय मिळालं, आनंद मिळाला असेल, समाधान मिळालं असेल ना तर चांगली गोष्ट आहे. पण जर त्रासच मिळाला असेल, दुःखच मिळालं असेल तर त्याच गोष्टींवर किती विचार करण्यात वेळ वाया घालवायचा हे तुमच्यावर अवलंबून आहे. एखाद्या गोष्टीतून काहीतरी तुम्ही शिकताय, त्यातून जर तुम्हाला आनंद मिळत असेल ना तर तुम्ही नक्की तुमच्या असं जे बऱ्याच आता मला कमेंट येत आहेत ना की ताई खूप टेन्शन आहे, खूप असं त्रास आहे, काय करावं कळत नाही, कसं बाहेर पडावं ते कळत नाही. हे बघा, तुम्ही काहीतरी काम हातात घ्या, त्याप्रमाणे ना टाइम सेट करा आणि त्याप्रमाणे तुम्ही तुमची वाटचाल करा. हळूहळू तुमच्या मनातून ना ह्या गोष्टी कमी होणार आहेत. येऊ द्या, अपयश आलं म्हणून खचायचं नाही, कधीतरी अपयशही येईल. एखाद्या दिवशी ना आपण टाइम बरोबर मॅनेज केलेला असतं आणि काहीतरी होतं आणि आपलं सगळं शेड्यूल बिघडतं. हो, बिघडू द्या, एखादा दिवस असाही येतो, पण नाही, हार नाही मानायची. दुसऱ्या दिवशी मी परत एकदा प्रयत्न करेन असं म्हणायचं. ज्यावेळेला आपण रोज संध्याकाळी ना दिवसभरात काय काम केलं लिहितो ना, त्यावेळेला तुम्हाला कळेल की मला जे दिवसभरात 24 तास मिळाले त्यातले मी किती वेस्टेज घालवले, किती मी स्वतःवर खर्च केले, किती दुसऱ्यांसाठी खर्च केले आणि त्यातून मला काय म्हणजे काय मिळालं. एवढा वेळ मी दुसऱ्यांसाठी घालवला किंवा अदर कामांसाठी घालवला, त्यातून मला काय मिळालं. साठी वेळ देताना पण ना खूप वेळा विचार करा, कारण बऱ्याच वेळेला असं होतं की आपल्याला कोणीतरी सांगतं हे कर ते कर, किंवा फुकट आपल्याकडून बऱ्याच वेळा कामं करून घेतली जातात. त्यावेळेला पण ना तुम्ही तुमचं काय काम आहे ना त्याच्याकडे पहिल्यांदा लक्ष द्या. दुसऱ्यांना कोणतीही कमेंट करण्याआधी आपलं स्वतःचं काम किती शिल्लक राहतंय हे बघा. कारण आपल्याला बऱ्याच वेळेला सवय असते की कोणी आपल्याला सोबत चल म्हटलं किंवा हे करायचंय ते करायचंय, आपण आपल्या हातातलं काम सोडून त्यांच्या मदतीला धावतो. याचा परिणाम काय होतं, आपलं काम आहे इथं स्टॉप होतं आणि दुसऱ्यांचं काम करून सगळं त्यांच्यासाठी करून शेवटी आपल्याला झिरो किंमत मिळते. मग अशी कामं करण्यापेक्षा, त्यांच्यावर वेळ वाया घालवण्यापेक्षा आपण आपल्या कामावर वेळ वाया घालूया, आपण स्वतःचं काम करूया. तुम्हाला बऱ्याच यातून गोष्टी शिकायला मिळतील. 2025 येते, त्याच्या स्वागताच्या आधी आपण आपल्यात हे बदल करूया. 2024 मध्ये आपण किती काय कमवलं, किती वेळ कुठे वाया घालवला, आता याचा विचार करण्यापेक्षा आपण या 10 दिवसात आपल्या स्वतःला अशा काही चांगल्या सवयी लावूया. टाइम मॅनेजमेंट असं करूया आपल्या दिवसाचं की 2025 मध्ये ना आपल्याला एक क्षण सुद्धा वाया जाणार नाही. आपण प्रत्येक तासाचा उपयोग करून घेऊ, कारण 2025 संपताना तुम्हाला असं वाटलं पाहिजे, नाही खरंच मी या वर्षात खूप काही अचीव केलंय, मला खूप काही मिळालं आहे. मी ना ज्या वेळेला गेल्या वर्षी 2023 मध्ये चॅनल खोलायचा खोलायचा खूप विचार केला, हे केलं, पण नाही मला झालं पॉसिबल. मी फक्त विचारच करत राहिले आणि 2024ची सुरुवात केल्यानंतर पण मी विचार करत राहिले, पण एप्रिल मे मध्ये नाही, मी ठरवलं काही हो खोलणार म्हणजे खोलणार. मी तसं टाइम मॅनेजमेंट केलं आणि अजूनही मला खूप पश्चाताप होतो की माझा अजून मी व्यवस्थित टाइम मॅनेजमेंट केलं असतं ना तर अजून पुढे गेले असते. पण बऱ्याच गोष्टी असतात की आपल्याला कुठे शिकायला मिळत नाहीत, कोणी सांगत नाही आणि आपण पुढे जात नाही. तुम्हाला कोणीतरी सांगणारं पाहिजे आणि कोणी कोणाचं ऐकण्यापेक्षा जोपर्यंत तुमच्या आतून येत नाही ना तोपर्यंत काहीच होणार नाही. मी तुम्हाला कितीही सांगितलं ना तरी काही गोष्टी तुम्हाला नाही पटणार, पण ज्यावेळी तुम्ही स्वतः तुमच्या मनाला कुठेतरी ठेच लागेल ना, तुम्हाला काही गोष्टींची जाणीव होईल ना, त्याच वेळेला तुम्ही या सगळ्यांसाठी धडपडणार. जोपर्यंत काही गोष्टी तुमच्या म्हणजे तुम्हाला कुठेतरी ठेच लागत नाही, तुम्हाला काही गोष्टींची किंमत कळत नाही ना, तोपर्यंत तुम्ही इथपर्यंत पोहोचणार नाही. मग ती एखादी गोष्ट आपल्या आयुष्यात घडण्याऐवजी एखादी मनाला ठेच लागण्याआधीच आपण जर एखाद्या कामात व्यस्त राहिलो तर नक्कीच आपण पुढे जाऊ ना आणि नक्कीच या टेन्शन डिप्रेशनमधून बाहेर पडू ना. ही छोटीशी माहिती तुम्हाला सांगावीशी वाटली. काही चुकलं असेल तर मी तुमची मनापासून माफी मागते. श्री स्वामी समर्थ.